डोणगाव येथील आठवडी बाजारात जिल्हा परिषद मराठी शाळेसमोर ग्रामपंचायत कॉम्प्लेक्सच्या शेजारी राज्य महामार्गाला लगत गजानन विडोळे यांचे गॅस वेल्डिंगचे दुकान असून या दुकानामध्ये तीन फेब्रुवारीच्या दुपारी दोन वाजता स्वतः दुकानदाराने स्कूटी मोटरसायकल पेटवून दिली व दुकानाचे शटर लावून घेतले. या गॅस वेल्डिंगच्या दुकानात साठ किलोच्या जवळपास कार्बेट व एक ऑक्सिजन सिलेंडर, घरगुती गॅस सिलेंडर व मिनी गॅस सिलेंडर असे ज्वलनशील स्फोटक साहित्य होते. अशात गजानन विडोळे याने लावलेल्या आगीने रौद्ररूप घेतले व अशातच ज्वलनशील वस्तूंनी पेट घेऊन त्याचा मोठा स्फोट झाला. त्या स्फोटाचा आवाज एक किलोमीटरच्या जवळपास ऐकू आला. यात सिलेंडरचे व दुकानाचे लोखंडी साहित्य उडाल्याने परिसरातील तेरा दुकाने क्षतिग्रस्त झाली आहे. सदर घटनेची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्वरित उपाययोजना करीत ट्रॅफिक थांबवून घेतली, तर लोकांना घटनास्थळापासून दूर ठेवले व मेहकर येथून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. घटनास्थळी महसूल विभागाने भेट देऊन पंचनामा केला. हा पंचनामा शिवप्रसाद म्हस्के, ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर चनखोरे, प्रशासक संदीप मेटागडे, आमदार संजय रायमुलकर, माजी सभापती निंबाजी पांडव, कृषी सभापती राजेंद्र पळसकर आदींनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी आमदार रायमुलकर यांनी दोषींवर कडक कार्यवाही करून क्षतिग्रस्त दुकानदारांना मदत करण्यासाठी त्वरित पंचनामा करण्याचे निर्देश दिले. या घटनेत आग विझवण्याचा प्रयत्न करणारे शेजारील दुकानदार सलीम खान ताज खान वय पन्नास वर्ष व आवेश खान सलीम खान वय पंचवीस वर्ष हे गंभीर जखमी झाले आहेत, तर योगेश सारडा हे सुद्धा जखमी झाले आहेत. या आगीमध्ये एकूण सहा लाख एकावन्न हजाराचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज महसूल विभागाने वर्तविला आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.